केज शहरामध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत काही वेगवेगळे देखावेही सादर केले जातात. हल्ली अलीकडच्या काळामध्ये अशा प्रकारचे देखावे सादर करून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्नही होतो आहे. आपण आता या ठिकाणी समर्थनगरमधील गल्ली क्रमांक 4 भोसले मॅडमच्या या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी त्यांनी खास ऊसतोड मजुराबद्दल फक्त बोललं जातं, मात्र त्यांच्या जीवन, त्यांच्या व्यथा, त्यांचं आयुष्य कसं जगतात ते याचा प्रत्यक्ष सादरीकरणासाठी हा देखावा आपण बघू शकतो. या ठिकाणी त्यांनी आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्या सहकार्यानं सादर केलेला आहे. ज्ञानगंगा सहकारी साखर कारखाना, तालुका केज, जिल्हा बीड असं नाव त्यांनी आपल्या देखाव्याला दिलेलं आहे. आणि आपण बघू शकता हुबेहूब खरं तर किती मेहनत लागते या सगळ्या गोष्टींना, परंतु या महिलांना त्यांच्यामध्ये असलेल्या कलागुणांना वाव देताना ते व्यक्त व्हावंसं वाटत असावं म्हणून आपण बघू शकतोय या ठिकाणी या कारखान्याचं जे हे दृश्य त्यांनी देखावा सादर केलेला आहे. विशेष म्हणजे मी आता आपल्याला म्हटलं की याला खूप वेळ लागतो असे देखावे सादर करायला. त्यांच्याकडे आम्ही यापूर्वी महालक्ष्मीच्या काही सण उत्सवालाही भेटी दिलेल्या आहेत, त्यावेळीही त्यांनी असे असंख्य देखावे तयार केलेले होते. खरं तर मी पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो, या शिक्षिका आहेत आणि शिक्षिकांच्या अंगी जे कलागुण आहेत की आपण व्यक्त झालं पाहिजे, त्याला साकार करताना म्हणजे साकारताना त्यांनी या सगळ्या गोष्टी अगदी पेहराव देखील त्यांनी बहुधा आपण बघितलं असेल की ऊसतोडीसाठी बंजारा समाज हा जास्त प्रमाणात आहे, ज्याला आपण लमान समाज म्हणतो, यांच्याकडं म्हणजे जास्त प्रमाणात या व्यवसायाकडं हे वळले जातात. मात्र इथंही त्यांनी तोच पेहराव करून सादरीकरण करण्याचा, आपण त्यांच्याशी बोलूया, परंतु त्यापूर्वी आपल्याला हे दृश्य मी अगोदर या ठिकाणी दाखवतोय. हा कारखाना ज्ञानगंगा शुगर या ठिकाणी कारखाना त्यांनी ते दृश्य या ठिकाणी साकारलेलं आहे. आपण बघू शकतोय या ठिकाणी म्हणजे अगदी या देखाव्यामध्ये जीव आणण्यासाठी म्हणूया हे ऊसाचं पाचट जे असतं तेही या ठिकाणी हा परिसर त्यांनी पूर्णपणे व्यवस्थित केलेला आहे. आपण बघू शकताय हुबेहूब जसं असं आपल्याला वाटावं की आपण एखाद्या ऊसाच्या फडामध्ये गेलो आहोत असंच जणू काही त्यांनी या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि आपण बघू शकतो रस्ता आणि रस्त्यावरचे अपघात यालाही साकारण्याचा हा प्रयत्न आहे. एकूणच हा कारखाना, हा परिसर आणि विशेष म्हणजे जरा संदेश आपण जर जवळून बघितला तर मोळी विकू पण शाळा शिकू अशा प्रकारचा संदेश या झोपडीमधून ज्या ऊसाच्या फडामधल्या ह्या छोट्या छोट्या झोपड्या असतात बनवलेल्या, त्या झोपडीतून हा संदेश दिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जीवन जे या मजुरांचं असतं, आपण बघू शकतो की फडाच्या जवळच उभा केलेल्या राहुट्या आणि त्याच्या तिथंच पेटवलेल्या चुली आणि त्याच्यावर स्वयंपाक करून आपली उदरनिर्वाह आणि जीवनचरितार्थ चालवणं हे या ठिकाणी आपल्याला दिसतं यातून. आणि खरं तर हा आपण बघू शकता, हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. आपल्याला कळणारही नाही हा हळदी कुंकवासाठी आयोजित केलेला आहे, परंतु त्यामागं हे देखावे आणि अशी ही छोटी मुलं जी की या झोपडीमध्ये असतात. आपण बघतो योगायोग आहे की हाही रडू लागलेला आहे. म्हणजे खरं तर आपल्या मुलांची सुद्धा काळजी करायला वेळ नसतो. अशा अवस्थेमध्ये कुठेतरी छोटी भावंडं एकमेकाला सावरताना आपल्याला दिसतात. तर खरोखर आपण मलाही जेव्हा कळलं की हा दृश्य साकारलेला आहे, म्हणून खास आमच्या प्रेक्षकासाठी आम्ही हे दृश्य टिपलेलं आहे. आता आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून त्या की कशा प्रकारे त्यांनी हे सगळं साकारलेलं आहे. आपण बघू शकता, हळदी कुंकवाच्यासाठी या सर्व त्यांच्या मैत्रिणी येत आहेत, मात्र दृश्य या ठिकाणी त्यांनी साकारलेलं आहे. ते ऊसतोड मजुरांचं आयुष्य ते कसे जगतात हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. या ठिकाणी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपण हे सगळं दृश्य साकारलेलं आहे. अगोदर तुमचं पूर्ण नाव सांगा आणि त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला कुठूनही दोघी या इकडं ज्या आहेत त्या सगळ्याच तुम्ही, तर काय सांगाल तुम्ही, आज ही थीम तुम्ही हळदी कुंकवाच्या निमित्तानं साकारलेली आहे, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेताना थोडंसं दुःखही वाटते की बीड जिल्ह्याची ओळख.
बीड जिल्ह्याची ओळख जरी ऊसतोड कामगारांचा जिल्हा असला तरी हे आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही राज्यात बीड जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करू.
बघा, बीड जिल्ह्याला ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हटलं जातं, पण आमचा हा जो तांडा आहे तो जीवन संघर्ष तांडा आहे आणि या जीवन संघर्ष तांड्यावर आमचं बंजारा समाजाचं वास्तव्य आहे. पण हे जीवन जगत असतानाच बीड जिल्ह्यामध्ये काही अनपेक्षित घटना घडल्या. त्यामध्येच परवा रोजच येतात नवीन वार्ता, मग कशाला हातातून जाईल कोयता, या म्हणीप्रमाणे मी प्रथम संतोष अण्णांना त्रिवार या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करते आमच्या ग्रुपतर्फे. परवाचा जो आपण बीड जिल्ह्यातील अगदी दुःखद प्रसंग पाहिला की आमच्यासारख्या गरीब मोलमजूर कुटुंबासाठी त्यांनी स्वतःचं आयुष्य, स्वतःचा जीव त्या ठिकाणी दिलेला आहे. तर हे कुठून घडलं? तर हे बीड जिल्ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे जिल्हा विकासाकडे जात असताना पवनचक्कीसारखा अवधा कंपनीचा प्रोजेक्ट बीड जिल्ह्यात येतो आणि त्या ठिकाणी गरीब मजूर लोक काम करत असताना त्यांच्यावर थोडीशी मनमानी केली जाते. याला कुठेतरी चपराक बसावी म्हणून त्यांनी प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आपला जीव गमवावा लागला. यातूनच आम्हाला ही कल्पना सुचलेली आहे. ह्या माझ्या दोन, ही माझी मोठी सून आहे महादेवी, ती माझी लहान सून आहे जयश्री. आम्ही त्या माझ्या दोन्ही सुना शिक्षिका आहेत आणि मी पण पेशानं शिक्षिका आहे. आणि मग जेव्हा ही कल्पना आम्हाला सुचली तेव्हा आम्ही असं ठरवलं की यावर्षीचा हळदी कुंकवाचा खर्च आपण अजिबात करायचा नाही, अगदी साध्या पद्धतीनं आणि समाजापर्यंत काहीतरी संदेश गेला पाहिजे असं आपण काहीतरी करूयात. आणि मग त्यामधूनच आम्ही ज्ञानगंगा सहकारी कारखान्याची या ठिकाणी उभारणी केली. हा साखर कारखाना विजेवर नाही तर पवन ऊर्जेवर चालतो. त्याचबरोबर ह्या जो आम्ही ऊसाचा फड दाखवलेला आहे, या ऊसाच्या फडातच माझ्या ह्या नाती आहे, यांनी पाटीपासून ते लॅपटॉपपर्यंत ते उल्हास ॲपपर्यंत शिक्षण घेऊन आज एक PSI झालेली आहे, एक डॉक्टर झालेली आहे. तर तिला PSI होऊन काय करायचं आहे आपण तिच्याच तोंडून ऐकूयात.
माझ्या आईवडिलांनी कष्ट करून, माझ्या आईवडिलांनी ऊस तोडून कष्ट केले, त्याचंच मी आज तुमच्यासमोर फळ केलं. म्हणूनच मी आज इथे तुमच्यासमोर PSI बनलेली आहे. तसेच तुम्ही माझ्यासारखे अजूनही मोठे चांगले काहीतरी बना आणि शाळा कधीही बुडवू नका आणि अभ्यासाला लागा.
तर असा हा चिमुकल्या संदेश देत आहेत. जेव्हा आम्ही फडावर काम करतो तेव्हा ना आम्हाला घर ना दार ना कशाची पर्वा असते, पण त्यातच आमची मुलं बाळं घेऊन आम्ही शिकवतो आणि यातच साखर शाळा निघालेल्या आहेत आणि या साखर शाळेमधूनच ज्ञानाचा मळा फुललेला आहे. तसेच आम्ही वेगवेगळे संदेश या ठिकाणी लिहून लावलेले आहेत की आई बाबा सांगते तुम्हा ऊस तोडीला जाऊ देणार नाही पुन्हा. त्याचबरोबर आमची छोटी मुलगी म्हणते मी नाही हाकणार ऊसाची गाडी, मला बाई लागली शाळेची गोडी. त्याचबरोबर नका जाऊ सावकाराच्या घरी, सौख्य नांदेलदारी. जर आपण सावकाराच्या दारी गेलं तर कर्जातून आपली कधीच मुक्तता होत नाही, म्हणून तो देखील संदेश आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर जरी आम्ही ऊस फडावर काम करत असलो, आमचे तानुले झोळीत झोपलेले असले तरीही विशिष्ट ध्येयानं आम्ही प्रेरित झालेलो असतो. आत्ताच आमची चूल पेटलेली आहे, ना दिवस ना रात्र आम्ही अहोरात्र कष्ट करतो आणि मिळेल ती चटणी आणि भाकरी पोटाला खातो. एक पेटी आणि 3 बांबूचं छप्पर हेच आमचं घर असतं आणि यामध्येच आम्ही आमचं जीवन व्यतीत करतो. तर सर्वांना माझं या निमित्ताने एकच सांगणं आहे की हळदी कुंकाला अवाजवी खर्च करण्यापेक्षा असे काहीतरी महत्त्वाचे संदेश समाजामध्ये देत जा आणि या संदेशातून अनेक बीड जिल्ह्यातील मुलं मुली शिकतील आणि चांगल्या हुद्द्यावर जातील आणि ऊसतोड कामगारांचा जिल्हा ही जी आपल्या बीड जिल्ह्याची ओळख आहे ती आपण पुसून टाकण्यासाठी सर्वजण प्रयत्न करत राहू. आणि या सर्व गोष्टींचा एक सांगोपांग विचार करूनच आम्ही जीवन संघर्ष तांडा असं आमच्या तांड्याला नाव दिलेलं आहे. आपण या ठिकाणी आलात, आमच्या व्यथा ऐकून घेतल्या आणि आम्हाला समजून घेतलं, याबद्दल मी आमच्या सर्व समर्थनगर तसेच आमच्या धपाटे, कांबळे आणि भोसले ग्रुपतर्फे आपले त्रिवार या ठिकाणी आभार व्यक्त करते. धन्यवाद काका.
आपण पाहिलं असेल आत्ताच आपण या तांड्याचा जीवन संघर्ष या नात्यानं त्यांनी जी मांडणी केलेली आहे ती आपण ऐकलीत. निश्चितच समाजाच्या खूप व्यथा आहेत, वेगवेगळ्या स्तरावर समाज आपला संघर्ष करत असतो. त्यामधील हा एक भाग आपल्याला जीवनाचा पाहायला मिळाला, जो की बंजारा समाज प्रामुख्यानं, तसं तर आजकाल आपण बघितलं असेल, ऊसतोडीला सर्व स्तरातील मजूर मोठ्या संख्येनं जातात. सर्व समाजातील बांधवांना ऊसतोडीला जावं लागतं, परंतु पहिल्यापासून जी खरी सुरुवात होती ती बंजारा समाजानं आणि म्हणून या समाजाच्या रूपानं आज या शिक्षिका भगिनींनी खरं तर आपलं हे जीवन संघर्ष मांडण्याचा, समाजापुढं आणण्याचा खूप छान प्रयत्न केलेला आहे. निश्चितच आपण त्यांचं कौतुक करूया.